समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील येरळवाडी येथील Prithviraj real quality milk and milk product private लिमिटेडचा सोमवार दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी पंधरावा वर्धापन दिन साजरा होत आहे. या निमित्तानं पृथ्वीराज चषक क्रिकेट स्पर्धेचे भव्य स्वरूपामध्ये आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेत राज्यभरातील सुमारे साठ नामांकित संघ सहभागी झालेत. वडूजच्या नगरसेविका सौ स्वप्नाली गोडसे यांच्या हस्ते संस्थापक धनंजय चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली या स्पर्धेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी क्रिकेट असोसिएशनचे मृगेंद्र शिंदे, विकास सरतापे, विनोद शिंदे, शैलेश बडवे, सरपंच योगेश जाधव, उपसरपंच Sujata Inamdar, society chairman Ramesh Bagal, vice chairman Sampat Jadhav, Mohanrao Bagal, Balukaka Inamdar, Bhausaheb Bagal, Sanjay Bagal आदींसह मान्यवर उपस्थित होते. संयोजक गणेशभाऊ चव्हाण यांनी स्वागत केले तर प्रसाद जगदाळे यांनी सूत्रसंचालन केले. दरम्यान सोमवारी दुपारी साडेतीन वाजता वर्धापन दिनानिमित्त स्नेहमेळावा आणि सुमन मिल्क प्रकल्पास्थळी बांधण्यात आलेल्या श्री गणेश मूर्ती प्राणप्रतिष्ठापना आणि कलशारोहण सोहळा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमासाठी ग्रामीण विकास मंत्री नामदार गोरे, माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, सौ सोनियाताई गोरे, युवा नेते सोमनाथ भोसले, विशाल बागल आदींसह मान्यवरांना निमंत्रित केलंय. वर्धापन दिनानिमित्त नितीन काटे प्रस्तुत स्वररंजन ही जुन्या हिंदी मराठी गाण्यांची मैफिल होणार आहे. तरी दूध उत्पादक आणि हितचिंतकांनी कार्यक्रमास मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे असं आवाहन चव्हाण परिवार आणि संयोजकांनी केलं आहे. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, येरळवाडी.
पृथ्वीराज चषक दोन हजार पंचवीस आणि वर्ष अकरावे अकरावं पर्व या ठिकाणी आता सुरू होतंय. खऱ्या अर्थानं पृथ्वीराज चषक ही महाराष्ट्रातली मोठी स्पर्धा आणि या स्पर्धेपासून या हंगामातील ही मोठी स्पर्धा आता सुरू होतीये. त्याचा भव्य शुभारंभ मान्यवरांच्या शुभहस्ते आज या ठिकाणी पार पडतोय. येरळा येरळवाडी गाव आणि याच येरळवाडी गावामध्ये खऱ्या अर्थानं समृद्ध शेतीचा वारसा लाभला. अनेक या ठिकाणी हिरे अनेक विभागामध्ये या ठिकाणी आपलं कर्तृत्व सिद्ध करतायत. त्यापैकी पृथ्वीराज चषक दोन हजार पंचवीसच्या निमित्तानं येरळवाडी गावचे सुपुत्र आणि पृथ्वीराज उद्योग समूह सुमेष्टी दूध आणि ॲग्रो प्रोडक्टचे सर्वे सर्वा सन्मान्य श्री धनंजय चव्हाण साहेब, माजी सदस्य खटाव पंचायत समिती या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि मंचावरती आपण जर पाहिलं तर सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. पैकी आजच्या या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं, क्रिकेट स्पर्धेच्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं सौ स्वप्नाली गणेश गोडसे या ठिकाणी उपस्थित आहेत, नगरसेविका वडूज नगरपंचायत वडूज. त्याचबरोबर श्री मृगेंद्र शिंदे सर आणि विकास सरतापे अध्यक्ष खटाव मान मान क्रिकेट असोसिएशन या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर श्री विनोद ॲडव्होकेट विनोद बाबा शिंदे, शैलेश बडवे या ठिकाणी उपस्थित आहेत. खजिनदार निशिकांत गोडसे या ठिकाणी उपस्थित आहेत. आशिष भैया टी व्ही एस शोरूमचे सर्वे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. माजी या या ठिकाणी सन्मान्य श्री योगेश जाधव येरळवाडीचे विद्यमान सरपंच उपस्थित आहेत. सौ सुजाता इनामदार यांचे प्रतिनिधी इनामदार काका या ठिकाणी उपस्थित आहेत, उपसरपंच येरळवाडी. त्याचबरोबर श्री रमेश बागल, चेअरमन विकास सेवा सोसायटी, श्री संपत जाधव व्हाईस चेअरमन येरळवाडी विकास सेवा सोसायटी, सर्व ग्रामपंचायत सदस्य, विकास सेवा सोसायटीचे सदस्य, येरळवाडी मानखटाव सिनियर ज्युनियर खेळाडू तसेच येरळवाडीचे ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांना निमंत्रित केलंय, आमंत्रित केलंय या स्पर्धेचे सर्वे सर्वा सन्मान्य श्री धनंजय चव्हाण साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि खऱ्या अर्थानं समाज मनाचा वेध आपल्यापर्यंत पोहोचवणारं YERALA NEWS चॅनल आणि या YERALA NEWS चॅनलचे उपसंपादक सन्माननीय शरदजी कदम या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे मनपूर्वक स्वागत. व्यासपीठावरती आगमन होत आहे सन्माननीय नगरसेविका सौ स्वप्नाली गोडसे वडूज आणि सर्व महिला वर्गाचं.
दरवर्षीप्रमाणे दोन हजार पंचवीस रोजी पृथ्वीराज चषक येरळवाडी या चषकाचं आयोजन आमचे बंधू गणेश भाऊ चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी संपन्न झालं. या कार्यक्रमासाठी उद्घाटित असणारे मंचावरील वडूज नगरीच्या कर्तव्यदक्ष नगर नगरसेविका सौ स्वप्नालीताई गणेश गोडसे, त्याचबरोबर हा पृथ्वीराज चषक आयोजित केला. खरं तर दिवाळीच्या सुट्टीमध्ये हा नियमित येणारा चषक या खटाव तालुक्यामध्येच काय सातारा जिल्ह्यामध्ये चांगल्या रीतीनं नावारूपाला येत आहे. अनेक वर्षाची परंपरा पृथ्वीराज मिलच्या वर्धापन दिनानिमित्त याही वर्षी अखंड सुरू आहे. इथून पुढेही अशाच पद्धतीनं क्रिकेट रसिकांना, खेळाडूंना आपला खेळाचा गुण दाखवण्याची एक चांगली संधी येरळवाडीसारख्या छोट्या गावामध्ये आपल्या सर्वांसाठी गणेश भाऊंच्या माध्यमातून दरवर्षी क्रिकेटच्या माध्यमातून आपण बघत असता. हा क्रिकेटचा महासंग्राम दरवर्षी यूट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह असतो आणि यासाठी मुंबई असेल, नागपूरपासून अगदी गोवा असेल, परराज्यातून अनेक संघ या ठिकाणी क्रिकेट खेळण्यासाठी येत असतात. भारतात, महाराष्ट्रामध्ये अनेक चांगल्या चांगल्या टीमचे खेळाडू या ठिकाणी आपला खेळ दाखवण्यासाठी येत असतात आणि या आसपासच्या परिसरातील आणि ग्रामस्थांना हा क्रिकेटचा संग्राम बघण्याची एक चांगली संधी दरवर्षी सुट्टीच्या दिवसामध्ये पृथ्वीराज चषकाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना बघायला मिळते. अत्यंत चांगला उपक्रम, खेळ खेळाचे गुण दाखवण्याची संधी या माध्यमातून आमच्या पृथ्वीराज चषकाच्या माध्यमातून आपण सगळेजण बघत असता.
या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या सर्व उद्घाटक आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आलेले आपण सर्व आपल्या सर्वांचे मी पृथ्वीराज उद्योग समूहाच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल आपल्या सर्वांचे पुनश्च आभार व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.
खऱ्या अर्थाने आत्ताच आमचे प्रसाद भाऊजी म्हटले की येरळवाडी गाव हे एक एकोप्याने राहणारं गाव आहे, आपुलकीने वागणूक देणारं हे गाव आहे. तर माझं लग्न झाल्यापासून जवळजवळ मी दहा वर्ष बघते की मला येरळवाडी हे गाव माझ्या माहेरासारखं वाटतं, कारण तेवढंच मला चव्हाण फॅमिलीने देखील आणि गावातल्या लोकांनी पण खूप आपुलकीने वागणूक दिलेली आहे, प्रेमळ वागणूक दिलेली आहे. त्याबद्दल मी सर्वांचं मी सर्वप्रथम मी धन्यवाद बोलेन. आणि आज या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे पृथ्वीराज चषक दोन हजार पंचवीस उद्घाटन झालेलं आहे आणि या कार्यक्रमास उपस्थित असलेले मानखटावचे क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्याच पद्धतीने येरळवाडी गावचे सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि गावातील सर्व ग्रामस्थ, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर पदाधिकारी, पत्रकार बंधू आणि खऱ्या अर्थाने या मैदानाला शोभा आले असे ज्युनियर, सिनियर असे खेळाडू, सर्वांनाच माझा सर्वप्रथम नमस्कार. आणि मी जास्त वेळ घेणार नाही, परंतु सर्व खेळाडूंना एवढं सांगेन की हार जीत होत राहते, परंतु ज्या खेळाडू वृत्तीने आपण मैदानात उतरता त्याचं मी कौतुक करेन. आणि आपले पृथ्वीराज उद्योग समूहाचे संस्थापक चव्हाण साहेब आणि त्यांचे बंधू गणेश भाऊ यांना मी खरंच मी कौतुक करेन की दरवर्षीप्रमाणे आपण याही वर्षी ही स्पर्धा ठेवली आणि इथून पुढे देखील आपण अशी स्पर्धा वेगवेगळ्या ठेवावीत आणि खेळाडूंना एक संधी द्यावी. नक्कीच एक उच्च स्तरावरती एक खेळाडू का होईना पण आपला जाईल आणि त्याचा अभिमान आम्हाला नक्कीच असेल. आणि सर्व खेळाडूंना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. एवढं बोलून थांबते आणि मला इथे बोलवून.
व्यासपीठ आणि व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर क्रिकेट संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, येरळवाडी गावचे सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, या कार्यक्रमाचे आयोजक पृथ्वीराज चषकचे गणेशभाऊ चव्हाण, पृथ्वीराज उद्योग समूहाचे सर्वासर्वे धनंजय चव्हाण साहेब यांनी या ठिकाणी आमंत्रित केलं, त्याबद्दल प्रथम मी त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि निश्चितच येरळवाडी गावचं नाव या पृथ्वीराज चषकच्या माध्यमातून साता समुद्र पार जाईल यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि इथून पुढच्या वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.